भगवातलाव परिसरात मॉर्निंग वापला येणाऱ्या संतप्त नागरिकांनी स्वतः हातात झाडू घेत केली साफसफाई कल्याण पश्चिमेमध्ये स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत सुशोभीकरण केलेल्या भगवा तलावाची सध्या बिकट अवस्था झाली आहे तलाव परिसरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहे नियमित मॉर्निंग वॉक साठी येणाऱ्या नागरिकांना दुर्गंधीमुळे नाकाला रुमाल लावून फिरावे लागत आहे दररोज हजारो लोक तलावाजवळ येऊन स्वच्छ वातावरणाचा आनंद घेत असतात पण सद्यस्थितीत त्यांना अस्वच्छता आणि बेवारीस अवस्था सहन करावी लागत आहे वारंवार तक्रार करून देखील अधिकारी ल लक्ष देत नसल्याने अखेर आज संतप्त नागरिकांनी स्वतः हातात झाडू घेत पालिकेचा निषेध करत तलाव परिसराची सफाई केली तसेच कचऱ्याचा ढीक भगवा तलावाच्या प्रवेशद्वारासमोर टाकून महापालिकेचा निषेध नोंदवला आहे प्रकल्प अंतर्गत कोट्यावधीचा खर्च करूनही काळा तलावची जी परिस्थिती आहे ती पूर्वीपेक्षाही अजून बेकार झालेली आहे कारण की इथे सकाळी आम्ही येतो फिरायला तर एक चांगलं एक ऑक्सिजन वगैरे आम्हाला मिळावं ह्या हिशोबा हिशोबाने आम्ही येतो पण इथे कुत्रे आगलेला असतात कुत्रे फिरत असतात एवढी दुर्गंधी असते एवढा वास असतो की आम्हाला फिरायलाही आम्हाला हे नाही आणि याच्या कंप्लेन आणि वारंवार आम्ही कमिशनर मॅडम पण मागे येऊन गेले होते आणि ज्या ज्या वेळेस त्या आल्या होत्या त्यावेळेस त्यांना आम्ही प्रत्यक्ष दाखवलं पण होत ते, ते बोलले की इथे कॉन्ट्रॅक्टर अपॉइंटमेंट झालेला नाही आणि त्याची अपॉइंटमेंट आम्ही लवकर करून लवकरात लवकर याचं साफसफाई करूया तर त्यांनी बोल आम्ही लवकरात लवकर कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट करून याची साफसफाई करू पण अजूनही काही झालेलं नाहीये आठवड्यात ना कधीतरी एखादा झाडू मारला जातो बाकी आहे तशीच परिस्थिती महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज कल्याण